नमस्कार, माझं किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे होममेड pizza sauce. अगदी सोपा करायला आहे, कोणीही सहज असा बनवू शकेल. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपण इथं 5 टोमॅटो घेतलेत, चांगले धुवून स्वच्छ करून घेतलेत. तर आणि आता आपण याचे बारीक असे तुकडे करून घेऊया आणि टोमॅटो एकदम लाल झालेले घ्यायचे. तर आता आपण बारीक चिरून घेऊया. तर आता कढई गरम झालेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपण 1 चमचा तेल टाकणार आहोत. तुम्ही जे खात असाल ते तेल वापरा. गॅस आपण एकदम मध्यम केलेला आहे. त्याच्यात आपण 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतलेत, बारीक चिरून घेतलेत. रंग बदलेपर्यंत आपण याला परतून घेऊया जरा. तर आता आपला लसूण परतून झालेला आहे. त्याच्यात आपण अर्धी वाटी कांदा घेतलाय बारीक चिरून. तर हा पण आता चांगला परतून घेऊया आपण. कांदा पण चांगला लाल होईपर्यंत आपण परतून घेऊया. तर कांदा पण आपला चांगला मऊ झालेला आहे. त्याच्यात आपण 4 कणाय बेडगी मिरची घेतली वाळलेली, ती टाकूया आणि आपले टोमॅटो बारीक चिरून 1 चमचा चिली फ्लेक्स घेतलाय, अर्धा चमचा ओरिगेनो घेतलाय, अर्धा चमचा साखर घेतलेली आपण आणि अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे इथं. तर आता आपण चांगलं परतून घेऊया. तर आता आपण चांगलं हे मिक्स करून घेऊया. याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून झाकून ठेवूया. मॅश चांगले टोमॅटो मऊ झाले पाहिजेत. तर आता आपण झाकून ठेवूया. तर आता आपण बघूया, टोमॅटो चांगले आपले मॅश झाले, चांगले मऊ पडलेत. तर आता आपण हे काढून थंड करून घेऊया. तर आता आपलं हे साहित्य सगळं थंड झालेलं आहे. तर आपण आता थोडं थोडं मिक्सरमधनं काढून घेऊया. न पाणी घालता मिक्सरमधनं ह्याची बारीक पेस्ट तर बघू शकता तुम्ही किती छान असं बारीक झाले आणि कलर पण आपला छान आहे. आपण कलर अजिबात याच्यात वापरलेला नाही आहे. मस्त झालं आहे. तर आता आपण काढून घेऊया. छान आपला pizza sauce तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. टोमॅटो सॉसच्या ऐवजी तुम्ही हा पण वापरू शकता. ढोकळा समोसा बरोबर खाऊ शकता, खूप छान लागतो. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झाला आहे तो. Thank you.